पुण्यामध्ये स्वागत आहे पोरांनो आणि पोरींनो. Thank you so much. Welcome welcome welcome, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. तर यो vlog कसा माहिती आहे का, थोडासा असा जरासा थंड थंड शांत शांत होऊ शकतं. पण आम्ही चालले आहो पुण्याला. पुण्याला मग जाता जाता Ekvira पण आहे आणि एक मित्राचा साखरपुडा पण आहे आणि एक काहीतरी जागाची मिटिंग आहे थोडीसं यांचा म्हणजे जरा काम आहे आणि असंच बरं फिरणं बिरणं यात्या आहे. सो या जरा नाश्त्याला थोडासा गरम गरम भजी आणि यो कलंबोलीचा सर्कल इथून एक्सप्रेस चालू होणार आहे. एकविरेचं दर्शन करून आपण चालू करूया दोन दिवसाचा vlog. दोन vlog येतील किंवा एक vlog येतील मला काहीच माहीत नाही. तुम्हाला माहीत आहे का?
एकाच दिवसाचा होईल.
मला असं वाटतं एकच vlog बनवावा. मिळता हो जवानी येते हो बाईला. <laughs> आणि यो जवान मात्रे, <laughs> सॉरी सॉरी जपान मात्रे.
जपान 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 मात्र तुझं जपान देतो.
<laughs> मिल जाऊ यार बरोबर मस्का भाव घ्यायला. हम्म जो रोशनदाची पार्टी म्हणजे बसल्यान जो सुख आहे ना तो कोणाला समजू नाही शकत, तो मलाच कळू शकतो. काय रोहन?
बरोबर आहे भाई, रॉयल रॉयल वाले फील आहे पुरा.
हा हा मिलता हो दोस्तो, थोडा नॅप लेगे. vlog कसा पण मला आयडियाच नाही का vlog काय बनणार आहे कसा बनणार आहे, पण ठीक आहे. घे स्टेप घे, स्टेप घे, शेट स्टेप घे.
काय नाचत आहे का?
मग यो कुठचा नाच आहे असा?
कुठला लागा
<laughs> यो कसं नाच जे भाई ब्लॉक कर जरा थोडासा, कर ना कर ना जरा, लोकांना पटतं ऍक्च्युली. मला लई कमेंट आलता का भाई रोहन कोण काय बोलतो रो?
आता आम्ही चाललो एकविराला, Ekvira आईच्या दर्शनाला. तो बघू शकता आपला भाऊ आणि ह्यो आपला दुसरा हर्षद भाऊ आणि ह्यो ड्रायव्हर
अरे भाई तुझं चाललंय का किती लोकांवर?
गाडी ड्रायव्हर ह्यो गाडी बरोबर चालवत नाही आमचा. चार वेळा बंद पाडली गाडी घाटामध्ये.
ए भाई तू बोल यार, काय असं काय काय यार?
काय माहिती त्याला गाडीच चालवता येत नाही चार वेळा.
नाही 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 असं नाही असं नाही, तो तो वाला काय करू राहिलं ते असं तो वाला.
आपला लोणार लोणारचा लोणार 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 लोणार.
ये एकदा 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 हे भारी करतोय.
कुठं चाललं की आता तुम्ही पाहुणं?
हा रोशन काय करतोय असं बंद पडते
रोशन सारखी गाडी बंद पाडत की मिनटा मिनटाला क्लच सोडतय, ऍक्सिलेटर देत नाही.
येडा खुळे झाले रोशन. बरोबर गाडी आहे, गाडीला काही बोलू नको तू, चाल.
रा रा रा
मुरबाड पर्यंत पासिंग आहे हिरो.
या गोटांड्या बारीक आहे ना राखून कोणचा नवरा येतो सांग?
नवरा कोणाचा येतो? हर्षद नवरा.
आ, विषय घेतले घेतले. नाही बोलाचा बोलाचा तुला लय बोलाचा, जाऊ द्या रे.
ब्लॉग मध्ये विषय नको.
दोस्त मिळतो, भेटतो तुम्हाला, भेटतो. असा वाजत गाजत नवरा निघाला आमचा आयरे गावाला. एकविरे माते की. पोचल्या पोचल्या सात जणी मुल्या. गाडीवर ऍक्च्युअली ना फाईन ना, आम्ही पोलिसांपासून असं वाचत वाचत आले ना दोन ठिकाणी.
पाच हजार फाईन.
पाच हजार पाच पाच हजार.
पाच हजार भाई, चार का पाच हजार पेंडिंग नहीं भरना, बाद में देखेंगे. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, बघा आईचा डोंगर बघा, बघा
हो दाखव.
कडक कडक. हा लई गर्दी आहे ना इथं, गाड्या लागल्या म्हणजे.
रोहनची ओळख आहे वरती.
कोणतरी पत्रिकवाला भेटून दे.
हे पण बघ ना, हे बघ, वाव.
मस्त बाबा. हो ना, लावू का फोन?
चला, कारण कसं आपल्याला अटेंड करायचा संध्याकाळी साखरपुडा ना, सो आपल्याला लवकर लवकर पण करायला लागेल.
बोलतोय का ते?
बघा,
चला जाऊ, चला.
हे बंद करायला याचा फोटो शोधतोय.
ते तुम्ही काढा, मी काही फोटो मध्ये बोलणार. तुम्ही एक तास काढा, दोन तास काढा.
अरे बस सावताने फोटो करले चांगलं ना, तुम्ही काढा नाही या गाडा ना त्या गाडा का भाई, काय बोलता?
हर्षद माझा आला ना चांगला. तुम्ही काय बोलायचं आहे तुम्हाला? गर्दी आहे की नाही आज?
मा गर्दी भाई, शनिवार रविवार बोलला तर एकदम
मुश्किल, शनिवारी एवढी नसते रे, शनिवारी एवढी नसणार, पण ठीक आहे का, गाड्या बघून जरा वाटते ते गर्दी आहे.
भाई डेंजर नाही असं. याच्यापेक्षा याच्यापेक्षा जास्त असतं.
किती टाइम लागेल दर्शनाला तरी भाऊ?
दोन तास.
बघू, माझ्या एक मित्राची ओळख आहे, त्याच्या जाम जणांच्या बरोबर ओळख आहे.
हा, आणि त्याचं नाव आहे जपान, जपान मात्र.
जबान म्हात्रे, जबान म्हात्रे नाव ऐकलं असेल. हा
भाई चीनशा बी लोक आल्या हे बघा, हे बघा, चीन आईच्या दर्शनाला चीनशा लोक आल्या भाई, मजाक नाही.
हा घे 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 घे. तुम्ही बघू शकता आईच्या दर्शनाला.
मला आवरा माहिती आहे का, चीन लोकांना थँक्यूला बोलतात शशनी शशनी शशनी. चल
बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या,
माऊली तुझे आयलो मी दर्शनाला, आयलो मी दर्शनाला
तुझे आलो मी दर्शनाला ना आई तुझ्या मायरा या सरा.
सराला. Ekvira माते की जय. लाईनीनच आहे, जय जय.
Ekvira माता की.
शपथ यांनी अचानक भयानक आवाज दिला रे. गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे. Ekvira माते की जय.
चला काय darshan झालेलं आहे एक नंबर. आता जर तुम्ही नाही घेतला ना यो vlog मध्ये टाकीन, वरपासून टेस्ट करीत निघले तो. बोल गोड आहे का? समजलं म्हणा. चल
चल आता तू घेणार ना माहित आहे.
हे भाई रोशन दा माझ्या आहे तुला काय
हा तुला लय भारी नाद आहे, फक्त ब्लॉगचाच. लाईक कोण करत नाही, पण काय करणार.
आवड म्हणून बाकी लोक सपोर्ट नाही करीत यार, त्यांना सांग ना
हा, लोक सपोर्ट नाही करत तुला. पैसा खर्च कर, पैसा आम्हाला पैसा दे.
पैसा किती अजून यो घेतला ना पन्नास हजाराचा.
चला चला
जा काका या
लय भारी टेस्टी लागते ना.
ये तू पण का
लय आंबट आहे, लय आंबट.
लय मेहनती आहे रे पण रोशन राव गाईज. हले तरी इकडं फोनवर काम चालू आहे, म्हणजे जॉब रिलेटेड. भाई साहब इथं एक नंबर खायला अरे गाईज. हो राव यो गाई शब्द असा तोंडाने ना तुला अंका ये व्हिडिओ.
काय घेऊया?
अरे नक्की तुम्हाला उसाचा रस पाहिजे का छास पाहिजे?
नाही, चहाच पाहिजे मला एक सांग. हा, बनव एक बनव.
हा एकदा.
अरे तुम्हाला खायचं का?
माझे ना डोल्यां काहीतरी गेले,
आणि याचा बघ नुसता छास चालू आहे.
एकदम बेकार झाले आता, पाणी निघतं जाम.
मला भूक लागली आता.
जे जे ब्लॉग आपला बघता तुमच्यासाठी शेअर पिता. अरे मला भांडणं शूट करायचं पोरा, भांडणं भांडणं काढल्या ना थोडीशी. पण ही झाडा बघा ना, मी झाडांचे येईन तुम्हाला भांडणं दाखवते. बघ झाडा बघा आणि भांडणं बघा.
बोल नको, बोल नको.
घे चला darshan वगैरे एक नंबर. आता डायरेक्ट गाडी जेवायला डोंबिवलीकर तेजस ढाबा. का ज्वारीच्या भाकरी मागवल्या ना तुम्ही?
आपलं कामच साधं.
पण या तोपर्यंत तुम्ही पनीर मसाला खायला. मग तुमचा काय नॉनव्हेज? हां हां मुर्ग मसलम असं वाढू ना दिले का तुला?
मुर मसलम.
अभी होएगा हाथों से हाथों से तहलका.
पार्टी पेंडिंग ठेव आपण.
आता झोपन, आता झोपले सगळ्यांना झोपले ऍक्च्युली. हो कसा झोपले. अभी सोएगा और डायरेक्ट मिलूंगा pune में. चल सी एन जी भरायला थांबले आम्ही आणि आराम चालू मस्त, कारण लाईन जरा जास्त आहे थोडीशी. सो वीस मिनटं पंधरा वीस मिनटं ते जातील. पोचू आता आपण जवळपास. किती दिसतं रे मॅपमध्ये रोम?
सोळा किलोमीटर तेहतीस मिनिटं.
अर्धे तास व्हावं. सो रूम मी बघू, आराम करू मस्त. आराम करायला आपल्या मस्त दोन एक तास आहेत, दीड तास भेटेल आपल्याला. सो
आता तुम्हाला माझ्या ह्याच्यात दिसेल
म्हणजे आहे का मंजा. पुण्यामध्ये स्वागत आहे पोरांनो आणि पोरींनो. या पुणा बघा, आता दिसत नाही नीट पण असं काही तरी. हॉटेल बघला
आज त्याला सर्च करा ना आता त्या एरियात बँकेत
हॉटेल बघेल ना.
बघूया, चलो हॉटेल बघूया, चला काही जा हॉटेल बघून येऊ.
नाव लिहून.
आता तर पहिले शोधायचं हॉटेल राहायला. तर ये लाईनीमध्ये होत जवळपास आठ का नऊ आहेत, तेच कवर करायचं. बघू किती जरा कसा सकाळचे निघायचा ना, जास्त होईल फक्त आपल्याला, फक्त का झोपापुरता जरा कमीमध्ये, जास्त हायपाय नाही पाहिजे का बोलता. अरे पुण्यामध्ये रूल कोणता अरे जायला क जिथं जाता जिथं विचारतो तिथं एके रूममध्ये फक्त दोघा जण. हे काय भाई, एके रूममध्ये दोघा जण काय करतील?
चार हजार दोनशे.
मग इथं रेट मस्त होता दोन हजार. अरे काय पुणेरी मिसळ यार.
हो, चार हजार दोनशे.
<laughs> रूम मध्ये आलो आणि दाखवला बी नाही ना. सो अशी काहीतरी रूम आहे बघा. हे बघा असा पाड्डो सारखा झोपले. ठीक आहे, आता काय एक दिवस एक रात काढायची आहे फक्त. आणि बाथरूम पण ह मोठा जायला नाही बघ, कडक ना कडक. चला आता आराम करू, फ्रेश व्हा आणि भेटता तुम्हाला साखरपुड्यामध्ये. चल रेडी रेडी रेडी. सध्या तर तुम्हाला दिसत नसेल पण इथं ना थोडासा जरा कालोख सारखा, म्हणजे आता हे बघा असं परफेक्ट दिसत. रेडी होता आपण सोडल्यावर आता साखरपुड्यामध्ये. तर ड्राईव्ह करीन, सो मी तुम्हाला डायरेक्ट भेटेन मांडवान. कॉफी वगैरे पिले, मस्त कॉफी होती भाई हॉटेलची. कॉफी कशी होती बादशाह रे बब्बा कॉफी होती की नाही?
कॉफी एकदम एक नंबर होती, मस्त कॉफी होती.
पप्पी दे कॉफीवाल्याला. <laughs> मिळता हो दोस्तो, चल.
तू पोर वासू.
एक चांगली बात आहे की इथं हॉटेल बी यांचा साधा सुद्धा नाही, कडकच हॉटेल आहे भाई.
कॉल कर डायरेक्ट, नॉर्मल कॉल कर.
मस्त हो बरं हे हॉटेल मस्त, जेवायचं पण इथंच आहे, राहायचं बी येतंय, सो टेन्शन नाही. हा पोचलो भाई एकदाशी. गाडीला येत होतो ना, साला आतमध्ये गेलो वाटतं. नाही थांबल्या थांबल्या थांबल्या. हे बघा पोरं असा इथं साखरपुड्याचा.
काय बोलता तुम्ही? फोटो काढता लगेच?
अरे फोटो भारी येतो इथे. फोटो काढ, नीट काढ.
आयुष्यभर एक नंबर येतो. हे माझं माझं <laughs> आमचे वाईचा साखरपुडा जो बाई आता <laughs> थोडा माहोल तर सेट केले रे पूर्ण यायला बघा.
इथे का बघ खालो
बोल काय बोलतो?
आमच्या बाईचा साखरपुडा आहे,
थांब रे लाल.
हा नाच केला भाईने काय?
नाच केलाय.
नाद केला भाईने आपला.
<laughs>
बघू शकता गाईस तुम्ही आदित्य.
Thank you so much. या बसा ना बसा.
सर तुमची तुमचं कसं वर्कआउट चालू आहे सर स्टाल?
थोडासा असा या ना, असा
नाही नाही कसलं वर्कआउट चालू आहे तुमचं?
माहोल आहे, माहोल आहे, मस्त आहे बघा, मस्त हॉल आहे. हा मग कसं आहे, कडक ना?
मस्त कडक एकदम.
आणि आमचे मित्र पण सर्व आधीच आलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम बादशाह रे, गुब्बा गुब्बा.
हे आपले मित्र आहेत सगळे. हा बघ ना कसलं जिम चालू आहे.
हा याने गे गेनर टाकलंय त्याने.
आता फुल झालंय, फुल फुल.
किरण रात मारीला का तुला? कट कर.
ए माझा कटकर फक्त सकाळचा बघ.
सगळं कट करतो, सगळं कट करतो ब्लॉग. Thank you. या काय स्प्रिंग रोल खायला. आणि पार्टी पनीर चिल्ली पण आहे, बघू शकता.
अशा प्रकारे चौथ्यांदा घेतलेला आहे किरणने इकडे.
आज चौथ्यांदा पनीर चिल्ली घेतलेला आहे.
दोनदा स्प्रिंग रोल.
बघू शकता या चेहऱ्याला तुम्ही. हा पण एडिटर तो कट करणार
<laughs> मेरा ब्लॉग मेरी मर्जी.
करणार आहे. मेरा ब्लॉग मेरी मस्ती.
नाही रे, मी पहिल्यांदा बोला ट्राय करता. थांबा, वापस गेले ना फोटो कराल तुम्ही?
आले का चांगला? नाही
<laughs> काही नाही, मी बी जाणार आता. हे बघ कसं सुप्प्याला आले ना बघ.
जा ना मागचं
हा.
घे मंचाव घे, मंचाव घे,
थोडा इकडे.
घे ना भाई.
बेबोला ट्राय करा, बेबोला पण चांगलं आहे. सगळं चांगलं.
मंचाव घे ना.
हे काय
क्वांटिटी कमी आहे इकडं.
कोणचाव होतो, कोणचाव तो कुठे आपला नगरसेवक?
कोणाकडे येतो का?
लग्न सरा समारंभ, सॉरी साखरपुडा समारंभ इथे संपादित झालेला आहे. काय बोलाल, काय बोलाल?
तुमचा नंबर कधी येईल? हरियालीच आहे.
हा बोला, परफेक्ट विषय घेतलेला आहे.
तुमचा नंबर कधी येईल?
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे.
I my God damn भाई, टोपी भारी वाटते याची पण, काही पण बोल, सिरियसली जबरदस्त. फोटो काढूया एक.
मला टोपी पाहिजे.
हे छान टोपी वाटते रे सिरियसली.
भाऊ आहे ना.
तुला करतो नंतर राहुल थोडा.
हा हा आमच्यातले मोठे आहेत. हा घ्या.
हे आमच्यातर्फे मानाचा वेढा तुम्हाला, सगळ्यांचा मान.
याचाच नंबर आहे शुभेच्छा झाल्या.
हा लवकर होते. खा बाई, खायचं असतं ना,
दे दे, हे मान आहे तो.
खायचं पान बी माग ना मग.
काम आता
जेवण करायचं बोलतो.
मान आहे माझा.
कसं जेवायचं हर्षद, काही कुठे जायचं?
काय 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 काय
सगळं आहे.
आम्ही चाललोय दोघं जरा बाहेर.
काय काय बघू शकता तुम्ही जेवणात काय काय. मी आता माझे डिश नाही दाखवते, यांचे डिश दाखवतो.
हर्षद
हे चुस्ता नाही, हे आपलं चुस्ता बिस्ता नाही.
चुस्त या गाईज, जेवायला या. थंडी मस्त पडलेली आहे आणि प्रॉपर जेवण.
माझा ह्याचा हे बघ प्रॉपर.
मी जास्त नाही घेतलं, दोन रोट्या ओनली. कोला आता कोला कोला गोला.
मस्त.